जर्मन भाषा शिकण्याचे फायदे. सन्माननीय प्रेक्षक आणि मित्रांनो, आज आपण जर्मन भाषा शिकण्याचे फायदे या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करू. जर्मन भाषा ही जगातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक आहे. सुमारे 10 कोटींहून अधिक लोकांची मातृभाषा असलेल्या या भाषेचे महत्त्व जागतिक स्तरावर अधिक आहे. जर्मन भाषा शिकणे केवळ ज्ञान वाढवतेच नाही, तर अनेक व्यावसायिक, शैक्षणिक आणि वैयक्तिक फायदेही प्रदान करते. 1. आंतरराष्ट्रीय करिअरसाठी संधी. जर्मनी हे युरोपातील आर्थिकदृष्ट्या बलाढ्य देशांपैकी एक आहे. BMW, Siemens, Volkswagen, Bosch अशा आंतरराष्ट्रीय कंपन्या जर्मनीत मुख्यालय असलेल्या आहेत. जर्मन भाषा शिकल्यास तुम्हाला अशा कंपन्यांमध्ये नोकरी मिळवणे सोपे होते. याशिवाय अनेक जर्मन कंपन्या भारतात आणि इतर देशांमध्येही कार्यरत आहेत, जिथे जर्मन भाषेचे ज्ञान तुमच्यासाठी एक मोठे साधन ठरते. 2. शैक्षणिक संधी. जर्मन विद्यापीठे शिक्षण आणि संशोधनासाठी प्रसिद्ध आहेत. Heidelberg University, Ludwig Maximilian University आणि टेक्निकल युनिव्हर्सिटी ऑफ म्युनिक यांसारख्या विद्यापीठात शिक्षण घेण्याची संधी जर्मन भाषा शिकल्याने मिळू शकते. विशेषतः जर्मन सरकार आणि विद्यापीठे परदेशी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीही देतात, ज्याचा फायदा घेण्यासाठी जर्मन भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असते. 3. संस्कृती आणि साहित्याचा खजिना. जर्मन भाषा शिकल्याने तुम्ही जर्मनीच्या समृद्ध साहित्य, संगीत, चित्रपट आणि कला क्षेत्राशी जवळीक साधू शकता. Johann Wolfgang Goethe, Franz Kafka आणि फ्रेडरिक नित्शे यांसारख्या लेखकांचे साहित्य मूळ जर्मन भाषेत वाचणे एक वेगळाच अनुभव आहे. तसेच बाख आणि बीथोवेन यांच्यासारख्या संगीतकारांचे कार्य समजून घेण्यासाठी जर्मन भाषेची मदत होते. 4. वैज्ञानिक संशोधनासाठी महत्त्व. जर्मन भाषा ही विज्ञानाच्या क्षेत्रात तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या भाषा आहे. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि अभियांत्रिकीच्या संशोधनामध्ये जर्मन संशोधकांचे मोठे योगदान आहे. अल्बर्ट आईन्स्टाईनसारख्या शास्त्रज्ञांची कामे समजून घेण्यासाठी जर्मन भाषा शिकणे उपयुक्त ठरते. 5. प्रवास आणि पर्यटनासाठी उपयुक्त. जर्मनी हे जगातील सर्वाधिक भेट दिले जाणारे पर्यटन स्थळ आहे. त्याच्या ऐतिहासिक वास्तू, नैसर्गिक सौंदर्य आणि आधुनिक शहरे जगभरातून पर्यटकांना आकर्षित करतात.
जर्मन भाषा येत असल्यास तुमचा प्रवास अधिक सुकर होतो. याशिवाय ऑस्ट्रिया, स्वित्झर्लंड आणि लिक्टेन्स्टाईनसारख्या देशांमध्येही जर्मन भाषा वापरली जाते. 6. व्यक्तिमत्व विकास. जर्मन भाषा शिकल्याने तुमचा मेंदू अधिक कार्यक्षम बनतो. नवीन भाषा शिकणे हे स्मरणशक्ती, विचार करण्याची क्षमता आणि समस्या सोडवण्याची कौशल्ये वाढवते. याशिवाय तुम्हाला नवीन लोकांशी संवाद साधता येतो आणि तुमच्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वासही वाढतो. 7. जगभरात संवाद साधण्याची क्षमता. जर्मन ही युरोपातील सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. जर्मन शिकल्याने तुम्हाला युरोपातील अनेक लोकांशी सहज संवाद साधता येतो. याशिवाय अनेक आंतरराष्ट्रीय परिषदा आणि संमेलने जर्मनीत होतात, जिथे जर्मन भाषेचे ज्ञान उपयुक्त ठरते. 8. भविष्यातील तंत्रज्ञानासाठी प्रवेश. जर्मनी हे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आघाडीवर आहे. जर्मन भाषा शिकल्याने तुम्हाला यंत्रमानवशास्त्र, ऑटोमेशन आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रांमध्ये काम करण्याची संधी मिळते. 9. भारत जर्मनी संबंधांचा फायदा. भारत आणि जर्मनी यांचे आर्थिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक संबंध चांगले आहेत. जर्मन भाषा शिकल्यास तुम्हाला या संबंधांचा फायदा घेता येतो. 10. व्यावसायिक आणि वैयक्तिक वाढ. जर्मन भाषा शिकल्याने तुमच्यात विविधांगी कौशल्ये विकसित होतात. ती तुम्हाला केवळ करिअरमध्येच नाही, तर वैयक्तिक आयुष्यातही यश मिळवण्यास मदत करते. निष्कर्ष. मित्रांनो, जर्मन भाषा शिकणे ही एक गुंतवणूक आहे जी तुमच्या आयुष्याला नवी दिशा देऊ शकते. ज्ञान, करिअर, शैक्षणिक संधी, व्यक्तिमत्व विकास आणि सांस्कृतिक समृद्धी या सर्वांमध्ये जर्मन भाषेचे महत्त्व अपार आहे. त्यामुळे जर तुम्हाला जगभरात स्वतःचे स्थान निर्माण करायचे असेल तर जर्मन भाषा शिकणे हा एक योग्य निर्णय ठरेल. धन्यवाद.